बंदर रद्द झालंच पाहिजे,
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
वाळून बंदर रद्द झालंच पाहिजे, वाळून बंदर रद्द झालंच पाहिजे,
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
वाळून बंदर रद्द झालंच पाहिजे, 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 वाळून बंदर रद्द झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
रद्द करा, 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 रद्द करा. एकच चित्त, एकच चित्त. हिटलर बिटलर नहीं चला तो मोदी बीती नहीं चलेगा. मोदी बीती नहीं चला तो हिटलर बिटलर नहीं चलेगा.
पहाटेपासून जवळजवळ बारा वाजतापासून सगळीकडे रस्त्यावर उतरलेले आहेत आणि आपल्याला हौस म्हणून आहे असं आता किसान संघर्षाच्या समितीच्या वतीने जे परवा दिवशी जे दिल्लीला एक संयुक्त किसान संघर्ष समितीच्या वतीने एक आंदोलन झालं, त्या आंदोलनामध्ये बराचसा आपला गरीब शेतकरी, मध्यमवर्गीय शेतकरी हा रस्त्यावर मोदीला जाब विचारण्यासाठी उतरलेला होता असा. परंतु आपल्याला माहिती आहे, दोन हजार चौदा पासून जे सरकार स्थापन झालं आणि जी त्यांची करत आपल्या शेतकऱ्यांना सगळ्यांना नडते असं, आणि म्हणून आपल्याला ज्या शेतकऱ्यांवर अश्रू जर सोडलं मोर्चा झेपाटण्यासाठी अश्रुधर सोडलं, त्याच्यासाठी आपल्या केंद्र सरकारची, मोदी सरकारची, मोदी शाह सरकारची आपण या आंदोलनातर्फे आपण त्याचा जाहीर निषेध करतो आणि आपण आज हे कार्यक्रमात आपण बसलेलो आहे. तसं आपण जेणेकरून जे पब्लिक आहे इथे गाड्या गाड्यावाल्या सगळे जे आहे तसं त्यांना आपल्याला वाटत असेल काय आपल्याला फार त्रास होते असं, परंतु आपण एक दिवस थोडं शांत राहून आपण विचार केला पाहिजे. कारण आणि खास करून या आंदोलनासाठी आपले आपले पक्षाचे सचिवमंडळ सदस्य कॉम्रेड विनोद निकोले आमदार हे उपस्थित आहेत. तसेच आपले राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्य मागचे किसान सभेचे कार्याध्यक्ष आणि पक्षाचे जिल्हा सचिव मंडळाचे सदस्य चंद्रकांत गोरखाना उपस्थित, जिल्हा कमिटी सगळे सदस्य घुटे वगैरे सगळे जे आहेत जिल्हा कमिटीचे, तालुका कमिटीचे सदस्य आणि आपण इथे आपण बसलेलो आहे. तसं आपण
रेल्वे, मुंबई बडोदा एक्सप्रेस असे मोठमोठे प्रोजेक्ट आणत आहेत. आपल्या शेतकऱ्याला तुडवायला लावलेला आहे. शेतकऱ्यांच्या कुठल्याही प्रकारच्या मोबदला मिळत नाही, उलट आपल्याला त्रास होतो त्याच्यापासून. असे प्रकल्प आपल्याला नको आहेत. तुम्हाला माहित आहे, पण आपण पण वोटर वाढवले पाहिजेत आणि महाविकास आघाडीची नगरपालिका बसवली पाहिजे, म्हणजे तुमच्या भागातला विकास पण चालू होईल. मी काय जास्त बोलत नाही.
पोटामध्ये तांदूळ लागतो आणि चपाती लागते, त्याच्यासाठी जो मेहनत करणारा जो शेतकरी आहे, जो शेतात राब राब राबतो, आज तो शेताला हमी भाव मागतो, परंतु हे सरकार काय हमी भाव द्यायला तयार नाही. आणि म्हणून शेतकरी दिल्लीमध्ये उतरलेला आहे का आम्हाला तुम्ही ज्या काही दोन हजार चौदा पासून आश्वासनं दिली ती आश्वासनं तुम्ही पूर्ण केली पाहिजे, ती अजूनही केलेली नाही. आता आम्ही अनेक वेळा शासनाच्या दरबारी गेलो, तहसीलला गेलो, कलेक्टरला गेलो, सर्व ठिकाणी गेलो, परंतु आजचा जो प्रशासकीय यंत्रणा जी आहे, जो आजचा यंत्रणेमधला जो नोकरशाह आहे, हा अजिबात आपल्या सामान्य जनतेला जुमानायला तयार नाही. आणि म्हणून आम्हाला हे रास्ता रोको आंदोलन करावं लागलं, कारण की प्रशासनाला शेवटी आपण जेव्हा रस्त्यावर येतो आणि सर्व जनतेला त्रास होतो, जनता पण प्रशासनाला विचारते की हे काय चाललेलं आहे, तुम्ही काय करता सत्तेमध्ये बसून, ह्या शेतकऱ्यांचे, ह्या गरिबांचे प्रश्न तुम्ही सोडवले पाहिजेत, तुम्ही नाही सोडवले तर हे लोक रस्त्यावर येणार. आणि म्हणून आजचा हा रास्ता रोको संपूर्ण देशभरामध्ये होतोय. शेतकरी दिल्लीमध्ये गेला, खिळे ठोकायला लावले सरकारने, त्याचप्रमाणे अश्रुधूर मारायला लावला. हे बघा, देशामध्ये अनेक राजकीय पक्ष आहेत, आपलं भारताचे संविधान आहे, भारतीय जनता पार्टी आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना शिंदे साहेब शिवसेना आहे, असे अनेक पक्ष आहेत. परंतु या देशातील जनतेला हा अधिकार आहे की ज्या सरकारला आम्ही निवडून देऊ, ज्या पक्षाच्या आम्ही सरकारला निवडून देऊ, त्यांनी सामान्य जनतेचे प्रश्न सोडवले पाहिजेत. हे त्यांचं उत्तरदायित्व आहे, हे त्यांची जबाबदारी आहे. पण जेव्हा सरकार सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यापासून दुर्लक्ष करते, तेव्हा या जनते देशातल्या जनतेने विचार केला पाहिजे की आज ह्या राजकीय पक्षाला आम्ही बहुमत दिलं होतं, ह्या राजकीय पक्षाने प्रश्न सोडवला नाही आणि म्हणून आम्ही दुसऱ्या राजकीय पक्षाला निवडून देऊ जेणेकरून तो सोडवेल. जर त्याने नाही सोडवले तर तिसरा राजकीय पक्ष हा आपला लोकशाहीचा अधिकार आहे. आणि म्हणून आम्ही आज इथे बसलेलो आहोत. काही लोकांनी आम्हाला विचारलं की आम्ही सुद्धा जनता आहोत, तुमच्या आम्हाला कणव आहे, तुम्ही सर्व आम्ही जनताच आहोत, तुम्ही आहात, मी आपल्या ह्या भागाचा लोकप्रतिनिधी आहे, मी सर्वांचाच आहे. परंतु जेव्हा सामान्य जनतेवर अशा प्रकारचे प्रश्न येतात त्यावेळेस आम्हाला रस्त्यावर उतरावं लागतं. आज काल परवा नगरपालिकेमध्ये अफाट घरपट्टी वाढवली, अफाट पाणीपट्टी वाढवली, त्याच्याबद्दल उतरावं लागलं. त्याच्याबद्दल आपण नगरपालिकेतल्या सर्व लोकांना सांगितलं कोणी घरपट्टी भरू नका, कोणी पाणीपट्टी भरू नका, आणि म्हणून ते थांबवलं. आता काल सर्व आजूबाजूची सर्व घरं तोडायला लावले, पुन्हा आले. तर ह्या प्रशासनाला काय सांगायचं? आज लोकांची दुकानं जायला लागली, आज लोकांच्या बिल्डिंग तोडायला लावल्या, तर हे कसलं तुम्ही काय करता? सामान्य जनतेचा विचार केला पाहिजे. आणि म्हणून हे प्रशासन अजिबात ऐकायला तयार नाही आणि म्हणून आज आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत. तुमची सर्व जनतेची आम्ही दिलगिरी व्यक्त करतो की थोडंसं एक दहा पंधरा मिनिटं थांबले, थोडं थोडंसं थांबावं. हा कार्यक्रम आम्ही आता संपवणार आहोत. आज आपल्याला पस्तीस ते चाळीस रुपयामध्ये डिझेल मिळतो परदेशात, आज आपल्याकडे शंभर रुपयाच्या वरती डिझेल गेलेला आहे. आज माझ्याकडे एक लोकप्रतिनिधी म्हणून अनेक पोरं येतात बायोडाटा घेऊन, साहेब आम्हाला ह्या कंपनीमध्ये कामावर लावा, आम्हाला त्या कंपनीमध्ये कामावर लावा. मुलांना रोजगार मिळत नाहीये. आज पेशासाठी भरती होती, पूर्णतः थांबवली. अशा प्रकारचे हे सर्व धोरण आहे. आज महाराष्ट्र सरकारने धोरण काय घेतलं, ज्या वीस वीस पट संख्येच्या शाळा जिल्हा परिषदच्या त्या बंद करायच्या. अरे तुम्ही सर्व बंद केल्या तर आम्ही मुलांना शिकवणार कुठे? आज तुम्ही आम्हाला कंपनीमध्ये रोजगार देत नाही. आज तो रोजगार दिला तर शंभर रुपये रोज देता, मग आम्ही सेंट मेरीजमध्ये किंवा जे पैसे जे तिथे पैसे भरून शिकवलं आम्ही नाही मुलांना शिकवू शकत, गरीब मुलांना, गरीब कुटुंब मुलांना नाही शिकवू शकत. उद्या तुम्ही जिल्हा परिषद शाळेमध्ये जर फी मागायला लागली तर आम्ही काय करायचं? म्हणून शिक्षण हा आमचा हक्क आहे, ही सरकारची जबाबदारी आहे. या देशातला प्रत्येक आम्हाला एवढंच सांगायचं आहे की आमच्या मुलांना शिक्षण द्या, आम्हाला रोजगार द्या. एखादा विद्यार्थी शिकून त्याने शिक्षण पूर्ण केलं असेल तर ती सरकारची जबाबदारी आहे की त्या मुलाला रोजगार दिला पाहिजे. आज शेतकरी हमीभाव होतो, शेतकरी आत्महत्या करतो. आमचे एवढंच म्हणणं आहे की आपण मोठमोठे ललित मोदी, मलिया अशा अनेक लोकांच्या करोडो अब्जो रुपयामध्ये कर्ज माफ करतो, परंतु शेतकऱ्याचे दीड लाख रुपये कर्ज माफ नाही करू शकत आपण. ते केलं पाहिजे हे आम्ही सरकारला वारंवार सांगतो. आता मी विधानसभा सदस्य म्हणून महाराष्ट्राच्या असेंब्लीमध्ये अनेक वेळा मी ओरडून सांगतो. आज बुलेट ट्रेन आणि सुपर हायवेमध्ये मित्रांनो तुम्हाला सांगतो, या दलालाने ना या आदिवासी लोकांची म्हणजे खरंच लूट लावलेली आहे. म्हणजे ज्याला कोणाला एक कोटी मोबदला मिळाला त्या दलाल पंच्याहत्तर लाख रुपये घेऊन गेला आणि पंचवीस लाख त्या लोकांना दिले. अशा प्रकारची लूट चाललेली आहे. डहाणूचं प्रांत कार्यालय आहे, या प्रांत कार्यालयामध्ये पैसे दिल्याशिवाय कोणी काम करत नाही.
ही मानसिकताच आहे आणि म्हणून आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत. आणि शासनाला आम्ही सांगू इच्छितो की तुम्ही असं नका करू, प्रश्न सोडवले पाहिजेत. आज वाढवण बंदराला आहे, डहाणूमध्ये अनेक लोकांचा वाढवण बंदरला सपोर्ट आहे, काही लोकांच्या वाढवण बंदरला विरोध आहे. आम्ही स्थानिक लोक म्हणून आम्ही विरोध करतो का? कारण की आम्हाला माहिती आहे की पाच हजार एकर जागेवर समुद्रामध्ये भरा होणार आहे. सेंट मेरीपर्यंत पूर्ण पाणी भरून जाईल. मित्रांनो सांगतो तुम्हाला, ऐका, जरा पाऊस पडला तर आपलं डहाणू बुडून जातं. आता तो प्रकल्प आला तर डहाणू तुम्हाला सांगतो शंभर टक्के बुडणार. आम्ही अदानी कंपनीला विरोध केला होता त्यावेळेस थर्मल पॉवरला, आम्ही तेव्हा सांगितलं की ह्याच्यामुळे आमच्या शेतामध्ये राख पडणार आहे. आमचा चिकू त्यावेळेस एवढा मोठा होता, आज कुपोषित येऊन एवढा चिकू झालेला आहे, आज बीला कीड लागलेली आहे. हे आम्ही वीस पंचवीस वर्षापूर्वी सांगितलं, त्याचे परिणाम आता भोगायला लागले. आणि किती स्थानिकाला आम्हाला नोकऱ्या दिल्या तुम्ही? देशामध्ये जगामध्ये कोणीही पोटासाठी कुठेही जाऊ शकतो, तो आपल्याला संविधानिक अधिकार आहे. परंतु तिथल्या स्थानिक राजाला तुम्ही सांगितलं, त्याला तुम्ही जमिनी संपादन केला, निदान त्याला ती जागा दिली पाहिजे, नोकरी दिली पाहिजे. आज माछी समाज आहे, त्यांची जागा संपादित केली, त्यांना नोकरी नाही. वाढवण बंदरमध्ये आम्हाला सांगितलं तर किती नोकऱ्या मिळणार? हजार नोकऱ्या. आणि मच्छीमार किती बाधित होतो? दहा लाखाच्या वर मच्छीमार हा बाधित होतो. मग हजार नोकऱ्या देऊन तुम्ही दहा लाख मच्छीमारांना उद्ध्वस्त करणार असाल तर असे प्रकल्प नको असं आम्ही सांगतो. परंतु त्या दिवशी जनसुनावणी झाली, ऐकलं नाही. आणि आता एक नोटिफिकेशन काढलं का आम्ही उद्घाटन करणार, काहीतरी मोदी साहेब येऊन आता उद्घाटन करणार आहे. अरे म्हणजे लोकांनी विरोध केला तर तुम्ही कशाला करता? याचा अर्थ असा की आम्ही तुम्हाला मी जुमानणार नाही, जनतेला मी जुमानणार नाही, अशा प्रकारची तुम्ही तुमची भूमिका आहे. असं नाही नाही केलं पाहिजे. कोणी कोणताही राजपक्ष राजकीय पक्ष असेल, इव्हन तो आमचा राजकीय पक्ष असेल, काँग्रेस असेल, बीजेपी असेल, राष्ट्रवादी असेल, सेना असेल, कोणताही असेल, पण लोकांना विश्वासात घेऊन तो प्रकल्प केला पाहिजे, जेणेकरून लोकांचं सुद्धा समाधान होईल. परंतु अशा प्रकारचे जे आज आम्ही विरोध करत असताना पण आमच्यावर जबरदस्ती लादले जात आहे, त्याचा आम्हाला विरोध आहे. सरकार आमचं ऐकायला तयार नाही आणि म्हणून आम्ही रस्त्यावर आलो होतो. जनतेला इकडं नसतील जनता तिकडं नसतील, पुन्हा माझी त्यांना नम्र विनंती आहे की रस्ता रोको केला, तुम्हाला असं वाटतं की रस्ता रोको केला आम्हाला त्रास होतो, थोडंसं मित्रांनो थोडंसं आपण सहन करा, कारण की आपली पण आज मुलं बाळ आहेत, यांना उद्या येणाऱ्या काळामध्ये जर शिक्षणाचे खाजगीकरण झालं तर आपण शिकू शकणार नाही. देशातले फक्त मूठभर लोक शिकू शकतील, परंतु आपण शिकू शकणार नाही. आणि म्हणून आजचा हा संपूर्ण देशाचा कॉल होता आणि म्हणून आम्ही हा आजचा रास्ता रोको केलेला आहे. आता आम्ही हा एक पाच दहा मिनिटात संपवतो, थोडंसं दहा मिनिटं थांबावं. धन्यवाद.